डिजिटल Ahilyanagar च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बस स्टॅन्ड परिसरात अश्लील हावभाव करून गाणे म्हणून शहरातील वातावरण दूषित करणाऱ्या अकरा महिलांवर कोतवाली पोलिसांची कारवाई. उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या सूचनेप्रमाणे शहरातील माळीवाडा बस स्टॅन्ड परिसरात पेट्रोलिंग करीत असताना बस स्टॅन्ड परिसरात काही महिला या रस्त्याच्या कडेला उभ्या राहून रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे पाहून अश्लील हावभाव करून अश्लील गाणे म्हणत आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांनी लागलीच सदर ठिकाणी कारवाई करण्याचे आदेशित करून सदर ठिकाणी कारवाई करीत कोतवाली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री, महिला police inspector Mugade, police sub inspector Pravin Patil, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल रोहिणी दरंदले, महिला पोलीस कॉन्स्टेबल पंडित, महिला पोलीस कॉन्स्टेबल दिक्कत व तपास पथकाचे अंमलदार असे यांनी माळीवाडा बस स्टॅन्ड परिसरात जाऊन खात्री केली असता काही महिला या अश्लील हावभाव करून अश्लील गाणे म्हणत असताना दिसल्या. सदर ठिकाणी जाऊन लगेच तेथे उभ्या असलेल्या अकरा महिलांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. त्यांच्या विरुद्ध महिला पोलीस कॉन्स्टेबल रोहिणी दरंदले यांनी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक ऑब्लिक दोन हजार सव्वीस बी एन एस कलम दोनशे एकाहत्तर, दोनशे ब्याण्णव, दोनशे शहाण्णवसह महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकशे दहा ऑब्लिक एकशे सतरा प्रमाणे फिर्याद दिल्याने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.